पूर्ण नाव?
राखी पवार.
राहायला कुठे?
चौदा नंबर शाळा.
आणि काय भेटलं तुम्हाला?
हे घरघंटी.
घरघंटी. अं, लिस्टमध्ये नाव होतं तुमचं?
हो हो.
अच्छा, आणि कोणातर्फे भेटलंय?
उल्हासनगर व परिसरातील शहरांमध्ये महिलांना घरघंटी आणि शिवणयंत्राचं मोफत वाटप केलं जात आहे. मात्र हे वाटप उल्हासनगर महानगरपालिका करीत नसून सदर वाटपाशी महानगरपालिकेचा काही एक संबंध नाही, अशी भूमिका आयुक्त विकास ढाकणे यांनी घेतल्यामुळे सदर योजनेबाबत मोठा संशय निर्माण झाला आहे. हा राज्य सरकारातील बडे लोक, उल्हासनगर महानगरपालिका आणि ठाण्यातील बिझनेस सोल्युशन कंपनी यांच्या संगनमताने महिलांच्या फसवणुकीचा प्रकार आहे व तो मोठा भ्रष्टाचारही आहे, असा आरोप कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर यांनी केला आहे.
काल आपण टाऊन हॉलमध्ये, उल्हासनगरचं जे टाऊन हॉल आहे, महानगरपालिकेच्या मालकीची मालमत्ता आहे आणि त्या प्रिमायसेसमधून हे सगळं घरघंटी, शिलाई मशीन त्याचं वाटप महिलांना सुरू होतं. मार्च महिन्यापासून हा प्रकार टप्प्याटप्प्याने मध्ये मध्ये गॅप घेत पुन्हा पुन्हा सुरू आहे. एक कंपनी कोणीतरी आहे, महिलांना महानगरपालिकेच्या वतीने फोन जातात, त्यांना सांगितलं जातं की तुमचा लॉटरीमध्ये नंबर लागलेला आहे, तुम्ही अमुक ठिकाणी या आणि तुमची वस्तू घेऊन जा. महिला तिथे जात आहेत, ज्यांना घरघंटी लागली त्यांना घरघंटी दिली जाते, ज्यांना शिवण यंत्र लागलेलं आहे त्यांना शिवण यंत्र दिले जाते. काल टाउन हॉलमध्ये सुद्धा हा प्रकार सगळा सुरू होता. काल मी जे, ज्या ठिकाणी जेव्हा गेलो त्या टाउन हॉलला, तेव्हा मी त्यांना विचारलं की तुमच्याकडे महानगरपालिकेच्या प्रशासनाची काही ऑथॉरिटी आहे का की तुम्ही हे वाटप करताय? काही वर्क ऑर्डर आहे, एखादा आदेश आहे, तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नी दिली आहे, काही असं आहे का? तर त्यांच्याकडे तसं काहीही नव्हतं. महानगरपालिकेने कुठल्याही संस्थेला, कुठल्याही कंपनीला कुठली ऑथॉरिटी दिलेली नाही, महापालिकेने टेंडर काढलेलं नाही, वस्तू मागवलेल्या नाही आहेत आणि कोणतरी खाजगी लोक हे महापालिकेच्या यादीतल्या लोकांना फोन करतात, महिलांना बोलावतात आणि वस्तू वाटतायत. तर मी आयुक्तांना फोन लावला आणि आयुक्तांना विचार सांगितलं गोष्ट ही, तर ते म्हणाले की त्या वाटपाशी आमचा संबंध नाही. हे उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांचं म्हणणं आहे की हे जे काय वाटप चालू आहे ते आमचे लोक नाहीत आणि जे त्या वाटपाशी आमचा काहीही संबंध नाही. तर मी त्यांना सांगितलं की तिथे जे रजिस्टर्ड आहे त्या ठिकाणी ठेवलेलं ते उल्हासनगर महानगरपालिकेचं रजिस्टर्ड आहे. उल्हासनगर महानगरपालिका महिला व बालकल्याण विभाग, नोंदवही क्रमांक एक वगैरे असं सगळं लिहिलेलं होतं, त्याच्यावरती स्टिकर लावलेला होता. मी आयुक्तांना जेव्हा सांगितलं तेव्हा आयुक्तांनी मला असं सांगितलं फोनवर की जर त्याच्यावरती उल्हासनगर महानगरपालिका लिहिलेलं असेल तर त्याचा फोटो व्हिडिओ काढून मला पाठवा, आम्ही त्यांच्या विरुद्ध कारवाई करू.
प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत उल्हासनगर महानगरपालिकेला साडेपाच कोटींचं अनुदान महिला व बालकल्याणासाठी प्राप्त झालेलं आहे. या निधीतून महिलांना घरघंटी व शिवणयंत्राचं मोफत वाटप करण्याचा निर्णय उल्हासनगर महानगरपालिकेने घेतला. त्यासाठी महिलांकडून अर्ज मागविण्यात आले व लॉटरी पद्धतीने घरघंटीसाठी एक हजार पाचशे पासष्ट व शिवणयंत्रासाठी एक हजार सहाशे बत्तीस अशा एकूण तीन हजार एकशे सत्त्याण्णव लाभार्थी महिलांची निवड करण्यात आली. घरघंटीसाठी महिलांना एकवीस हजार पाचशे रुपये आणि शिवणयंत्रासाठी तेरा हजार रुपयांचं अनुदान देण्याचं निश्चित करण्यात आलं.
ही जी योजना आहे, जी प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना P M K K K Y असा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे. त्या निधीमधून तो निधी पाच कोटीचा निधी उल्हासनगर महानगरपालिकेला आलेला आहे आणि त्या पाच कोटीच्या निधीमधून यांनी निर्णय घेतला की महिलांना घरघंटी आणि शिलाई मशीन आपण वाटायचं. आता महिला बालकल्याण विभागाने हा घरघंटी आणि शिलाई मशीनचाच निर्णय का घेतला, त्याच्या पाठीमागे काय तर्क आहे, हा वेगळा विषय आहे. पण त्यातला महत्त्वाचा विषय काय आहे की डीबीटी पद्धतीने ही योजना तुम्हाला राबवायची आहे. ती योजना इथे लागू होते की नाही होते आपण नंतर बोलू, परंतु डीबीटी पद्धतीने जर योजना राबवायची असेल तर महिलांच्या खात्यामध्ये ती ठरलेली अमाऊंट जी आहे घरघंटीसाठी जी निश्चित केलेली अमाऊंट आहे ती आहे एकवीस हजार पाचशे आणि शिवण यंत्रासाठी शिलाई मशीनसाठी अमाऊंट आहे तेरा हजार. तर ज्यांना घरघंटी मंजूर झालेली आहे त्यांच्या महिलां त्या महिलांच्या खात्यामध्ये एकवीस हजार पाचशे त्यांच्या खात्यामध्ये गेले पाहिजेत. ज्यांना शिलाई मशीन मंजूर झालेलं आहे त्या महिलांच्या खात्यामध्ये तेरा हजार रुपये गेले पाहिजेत.
डी बी टी अर्थात थेट लाभ हस्तांतरण योजनेअंतर्गत उल्हासनगर महानगरपालिकेने पाच कोटी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या कल्याण शाखेत वर्ग केले आहेत. बँक आता प्रत्येक महिलेचं इझी पे कार्ड बनवत आहे. ही सगळी कार्ड्स उल्हासनगर महानगरपालिकेतील महिला व बालकल्याण विभागात जमा होऊन तिथून लाभार्थी महिलांना वितरित होणं अपेक्षित आहे. महिलांनी स्वतःच्या पसंतीच्या कंपनीच्या दुकानातून मंजूर झालेल्या घरघंटी व शिवणयंत्र खरेदी करून कार्डातून पैसे देणं अपेक्षित आहे. परंतु ठाणे जिल्ह्यातील बिझनेस सोल्युशन या कंपनीने महिला व बालकल्याण विभागातून लाभार्थी महिलांची माहिती मिळवून महिलांना संपर्क करून बोलावून स्वतःकडची अहमदाबादच्या अलंकार व मार्शल कंपनीची घरघंटी व पंजाबातील बॉस कंपनीची शिवणयंत्रणं फसवणुकीनं महिलांच्या गळ्यात मारली आहेत.
मार्च महिन्यापासून सातत्याने हा गैरप्रकार सुरू आहे. मनपा प्रशासनाकडे प्रत्येक वेळी तक्रारी करूनही तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो असा प्रकार कंपनी आणि मनपामध्ये संगनमताने सुरू आहे. महिलांनी स्वतः घरघंटी खरेदी केली असती तर त्यांना एकवीस हजार पाचशे रुपये किमतीची चांगल्या प्रतीची घरघंटी मिळाली असती. बिझनेस सोल्युशन कंपनीने सात हजारांची घरघंटी त्यांच्या गळ्यात मारली आहे, तर शिवणयंत्रासाठी तेरा हजार रुपये उपलब्ध असताना देखील साडेचार हजारांची शिलाई मशीन गळ्यात मारली आहे.
हा जो निधी आहे हा मायनिंगमधला निधी आहे. हा मायनिंगने अफेक्टेड झालेली जी क्षेत्र आहेत हा त्या क्षेत्रांसाठी निधी आहे. हा मायनिंग कामाने अफेक्टेड झालेले लोक आहेत हा त्यांच्यासाठी निधी आहे. तर तुम्ही कलेक्टरकडून आधी ओपिनियन मागवा की हा निधी मायनिंगसाठीच आहे की आम्ही खर्च करू शकतो, असं एक आपण आयुक्तांना म्हटलेलं आहे. बरं, दुसरं की तुम्ही महिला बालकल्याणसाठी जरी तो खर्च करणार असाल तरी यांच्या अटीमध्ये एक सिंगल पात्रता आहे, आर्थिक दुर्बल घटकातील महिला. तर मी आयुक्तांना विचारलेलं आहे की आर्थिक दुर्बल घटकातील महिला तुम्ही कशा निवडल्या, तुम्ही त्यांचा काय निकष लावला आणि तुम्ही ठरवलं की ह्या आर्थिक दुर्बल घटकातील महिला आहेत. माझ्याकडे एक ऐकीव माहिती अशी पण आहे की उल्हासनगर महापालिकेतल्या काही अधिकाऱ्यांच्या बायकोला सुद्धा अशा प्रकारचा वस्तूंचा लाभ मिळालेला आहे. जर असं जर असेल तर आर्थिक दुर्बल घटकातली गोष्ट आली कुठून तिथे निकष?
आपण महानगरपालिकेच्या वतीनेच काम करतोय असं कंपनीने महिलांना भासवलंय. पण मनपा आयुक्त विकास ढाकणे यांनी सदर कंपनीला मनपाने नेमलं नसल्याचं स्पष्ट केलंय. परंतु वाटपाशी मनपाचा काही एक संबंध नसल्याचं आयुक्त ढाकणे यांनी म्हटलंय. कंपनी मनपाची नोंदवही वापरते असं सांगितल्यावर आयुक्त ढाकणे म्हणालेत की तसं असेल तर कंपनीविरोधात कारवाई करू.
की महिलांना जे फोन जात आहेत, महानगरपालिका म्हणते की आम्ही फोन करत नाही, महानगरपालिकेचं म्हणणं आहे की आम्ही वाटप करत नाही. त्यामुळे आम्ही रिक्वेस्ट केली प्रशासनाला की महानगरपालिकेने एक प्रेस नोट काढावी आणि खुलासा करावा की हे जे वाटप सुरू आहे त्या वाटपाशी महानगरपालिकेचा काहीही संबंध नाही. त्यांनी ती प्रेस नोट बनवायला सुद्धा घेतली होती. आम्ही दोन तीन वेळा जाऊन मध्ये मध्ये ते डोकावून बघितलं, प्रेस नोटचं काम सुरू आहे आणि आम्हाला सांगितलं की प्रेस नोट फायनल झाली की आउटवर्ड नंबर टाकून तुम्हाला ती देऊ आणि जारी करू आम्ही सगळ्या पत्रकारांना. जनसंपर्क अधिकारी संध्याकाळी उशिरापर्यंत थांबले होते, कारण त्यांना सांगितलं की प्रेस नोट बनणार आहे म्हणून. त्याच्यानंतर प्रेस नोटमध्ये मग करेक्शन निघायला लागल्या आणि मग करेक्शन काढण्याच्या नावाखाली या अधिकाऱ्याकडे त्या अधिकाऱ्याकडे असं ते सुरू होतं. मला कालच लक्षात आलेलं होतं की अशा प्रकारची प्रेस नोट काही निघणार नाही. इथे जी कंपनीकडून जी फसवणूक सुरू आहे, जे कोणी लोक बसलेले आहेत तिथे त्यांची महिलांची फसवणूक सुरू आहे. महानगरपालिकेचं म्हणणं आहे की महानगरपालिकेचा काही संबंध नाही आहे. आमचं असं निरीक्षण आहे की महापालिकेच्या वतीने कॉल केले जात आहेत, पण इतक्या दिवसांचा माझा अनुभव अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर कालची पुन्हा जी व्हिजिट झाली तिथे वितरणाच्या ठिकाणी आणि काल जो अनुभव आला, अधिकाऱ्यांचं जे वर्तन बघितलं, आयुक्तांना फोन केल्यानंतर जो आलेला प्रतिसाद बघितला, प्रेस नोट बद्दलची टंगळमंगळ बघितली, त्याच्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याची ही संपूर्ण खात्री झालेली आहे की ही जी फसवणूक आहे ती महापालिकेच्या नावावर नसून महानगरपालिका आणि संबंधित जे लोक आहेत त्यांनी संगनमताने उल्हासनगरमधल्या महिलांची ते फसवणूक करतायत.
अर्थात बिझनेस सोल्युशन कंपनीच्या पाठीशी ठाण्यातील बडी धेंडे आहेत, जी सरकारात महत्त्वाच्या पदावर आहेत. त्यामुळे मनपा प्रशासनाकडून कारवाईची अपेक्षा धूसर झाली आहे. यापूर्वीही कायद्याने वागा लोकचळवळीने लोकसभा निवडणुकीत आचारसंहितेच्या काळात निवडणूक आयोगाकडे याबाबत तक्रार केली होती. मात्र आचारसंहिता भंगावर शंभर मिनिटात कारवाईचा दावा करणाऱ्या निवडणूक आयोगाने फक्त चौकशी अहवाल मागवण्याचा वेळ काढूपणा केलाय. प्रत्यक्षात कारवाई मात्र काहीही केलेली नाही. सगळी यंत्रणाच जर राजकीय नेत्यांपुढे गुलाम असेल तर उच्च न्यायालयात दाद मागण्यावाचून काही पर्याय राहत नाही, असं कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर यांनी म्हटलंय.
कंपनीकडून जाऊ द्या, परंतु याच्या ज्या अटी आणि शर्ती आहेत या योजनेच्या, त्या अटी आणि शर्तीमध्ये महानगरपालिकेच्या प्रशासनाने स्वतःच नमूद केलेलं आहे की हा सगळा तुम्ही वस्तू खरेदी करणार आहात, महिला खरेदी करणार आहेत, महापालिका तुम्हाला देत नाहीये. त्यामुळे खरेदी केलेल्या वस्तूमध्ये कुठल्या दर्जाचा किंवा कुठल्याही प्रकारचा जर प्रॉब्लेम झाला तर त्याला महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहणार नाही, असं त्या अटी शर्तीमध्येच आहे. आणि त्यामुळे म्हणूनच मी पुन्हा पुन्हा आवाहन करतोय की महिलांनी असं कोणीही कुठेही, परवा ते एकदा महापालिकेच्या शाळेत बसले होते, नंतर आणखी कुठल्या झाडाखाली बसतील, उद्या स्कायवॉकवर जाऊन बसतील, तिथे टाउन हॉलच्या गोडाऊनमध्ये बसले होते. ह्या कंपनीचा पत्ता नाही, हे कोण लोक आहेत, महापालिकेने नेमलेले नाहीये, त्यांचा आता पत्ता नाहीये. अशा ठिकाणी जाऊन आपला आधार कार्ड देणं, पॅन कार्ड देणं म्हणजे जी गोष्ट राज्य शासनाने स्वतः महिलांना सांगायला पाहिजे आणि त्यांना सावध करायला पाहिजे, तर राज्य शासन, उल्हासनगर महानगरपालिका आणि ही बिझनेस सोल्युशन कंपनी हे मिळून संगनमताने महिलांची फसवणूक करतायत, ही जास्त गंभीर गोष्ट आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने सदर गैरप्रकारात चौकशीचे आदेश न दिल्यास आणि दोषींविरोधात कारवाई न केल्यास निवडणुकीत सरकारविरोधात या घोटाळ्याचा मुद्दा वापरणार असल्याचंही असरोंडकर यांनी सांगितलंय.
ही पत्रकार परिषद का घ्यावी लागली? कारण जी जबाबदारी उल्हासनगर महापालिकेच्या आयुक्तांची होती, त्यांनी प्रेस नोट काढणं गरजेचं होतं. त्यांनी प्रेस नोट काढून महिलांना सांगणं गरजेचं होतं की तुम्ही कुठल्याही कॉलवर विश्वास ठेवू नका, कुठेही तुम्ही अशा वस्तू घ्यायला जाऊ नका, त्यांचा आमचा काही संबंध नाही आहे. परंतु ही प्रेस नोट काल अर्धी अधिक तयार झालेली असताना सुद्धा याच्यामध्ये मोठमोठे राज्यातले जे सरकार आहे त्या सरकारामध्ये बसलेले मोठमोठे पॉलिटिकल लीडर्स जे आहेत ते ह्याच्या ह्या सगळ्या घोटाळ्यामध्ये इन्व्हॉल्ड असल्यामुळे उल्हासनगर महापालिकेचे अधिकारी त्याच्यावरती कुठल्या प्रकारची कारवाईचं पाऊल उचलतील अशी शक्यता नसल्यामुळे प्रेस नोट सुद्धा निघणार नाही याची मला खात्री होती. परंतु एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या उल्हासनगर शहरातल्या महिलांना सावध करणं आणि याच्या पुढच्या काळामध्ये त्यांची फसवणूक होणार नाही यासाठी त्यांना सावध करणं हे माझं कर्तव्य होतं. म्हणून या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून पत्रकारांच्या पत्रकारांच्या माध्यमातून आपण महिलांना सावध करतोय आणि त्यांना आवाहन पण करतोय की तुम्हाला मिळालेली वस्तू ही निकृष्ट दर्जाची फसवणूक झालेली आहे, जितक्या लवकर होईल तितकी ती वस्तू तुम्ही परत करा आणि जेव्हा तुम्हाला स्टेट बँकेचं इझी पे कार्ड मिळेल तुमच्या नावाचं तेव्हा एका चांगल्या दुकानामध्ये जाऊन एका चांगल्या कंपनीची दर्जेदार अशी वस्तू तुमच्या वापरासाठी तुम्ही खरेदी करा आणि तेव्हा त्या योजनेचा जी अंमलबजावणी आहे ती होणार आहे. मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आवाहन करायचं आहे की महाराष्ट्रातल्या लाखो महिला त्यांच्याकडे भाऊ म्हणून फार विश्वासाने बघतायत. उल्हासनगरमध्ये सुद्धा लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या, त्या त्यांच्याकडे विश्वासाने भाऊ म्हणून बघता आहेत. या बहिणींची फसवणूक होऊ नये आणि ज्यांनी फसवणूक केलेली असेल ऑलरेडी त्यांच्यावरती काय कारवाई करणार हे ह्या महिलांच्या लाडक्या भावाने, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि नगरविकास मंत्र्यांनी महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे.